Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. चिकन दम बिर्याणी एकदम सोप्या पद्धतीने आणि खूप साऱ्या टिप्ससह कशी करायची ते बघणार आहोत. तर ही मी 1 किलोची चिकन बिर्याणी बनवते. त्यासाठी लागणारं साहित्य आणि सविस्तर कृती चला बघूयात. इथे मी 1 किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे. बिर्याणीसाठी किंवा पुलावसाठी नक्की कोणता तांदूळ घ्यायचा हा मोठा प्रश्न असतो. तर जो पण तांदूळ घ्या, पण तो जुना असला पाहिजे. इथे तुम्हाला तांदळाचा रंग पिवळसर दिसतोय, म्हणजे हा तांदूळ जुना आहे. याचा भात छान सुट्टा आणि मोकळा मोकळा होतो. तर जुना तांदूळ कसा ओळखायचा, तर याचा रंग साधारणतः पिवळसर आहे, म्हणजे हा जुना आहे. जो पांढरट रंगाचा असतो तो नवीन तांदूळ असतो आणि त्याचा भात असा चिकट होतो. तुम्हाला तांदूळ घ्यायचा समजत नसेल तर तुम्ही दुकानदाराला सांगितलं तर ते तुम्हाला बरोबर बिर्याणीचा जुना तांदूळ देऊ शकतात. तांदूळ 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि थोडं पाणी घालून एक अर्धा तास भिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला इन्स्टंट करायचा असेल तुम्ही इन्स्टंट देखील करू शकता. इथे या मिरच्या घेतलेल्या आहेत 5, त्याला असं कट मारून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, फ्रेश कोथिंबीर आहे एकदम, आणि पुदिना स्वच्छ धुवून पुदिन्याची पानं कट करून घेतलेली आहेत. मी जो राईस बनवते बिर्याणीसाठी तो थोडा वेगळ्या पद्धतीने फोडणी टाकते, यामुळे राईसला फ्लेवर खूप छान येतो. इथे थोडे खडे मसाले घेतलेले आहेत. ही आहे जायपत्री, अगदी थोडीशी घेतलेली आहे, याचा फ्लेवर स्ट्रॉंग असतो त्यामुळे याचा वापर खूप कमी करायचा आहे. 6 वेलची घेतलेली आहेत हिरव्या, जिरे घेतलेले आहेत चमचाभर, 2 ते 3 तमालपत्र म्हणजे तेजपत्ता, इथे एक 5 ते 6 लवंग घेतलेली आहे, काळी मिरी घेतलेली आहे, 2 बदाम फूल घेतलेले आहेत आणि हे पहा इथे मी 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत छोटे. तर हे सगळे खडे मसाले घ्यायचे. आता हे राईस फोडणी कसं टाकायचं ते दाखवते. कधीही बिर्याणीसाठी किंवा पुलावसाठी ज्यावेळेस आपण राईस बनवून घेतो, भांडं मोठंच घ्यायचं आहे, म्हणजे तांदूळ छान असा खळखळीत शिजतो आणि सुट्टा सुट्टा होतो. तर यामध्ये मी एक 4 ते 5 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल तापले की जे खडे मसाले घेतले ते टाकायचे. या पद्धतीमुळे जो मसाल्यांचा अर्क आहे तो छान भातामध्ये उतरला जातो. याचमध्ये मी कोथिंबीर टाकते आणि मिरची आणि पुदिना. हे तेलामध्ये छान तडतडलं की यामध्ये पाणी घालायचं आहे, तर पाणी जास्तच घालायचं आहे. तर जितका तांदूळ असतो त्याच्या जवळपास 2 ते 3 पटीने आपल्याला पाणी घालायचं असतं, म्हणजे राईस छान असा मोकळा मोकळा होतो.
हे मसाले आणि कोथिंबीर, मिरची, पुदिना आपण ज्यावेळेस तेलामध्ये टाकतो त्याचा पूर्ण अर्क यामध्ये उतरला जातो आणि भाताला म्हणजेच राईसला देखील फ्लेवर छान येतो. हे पहा, मोठ्या टोपामध्ये मी जवळपास 3 पट पाणी घातलेलं आहे. थोडा भाग ठेवायचा आहे कारण ज्यावेळेस आपण यामध्ये तांदूळ घालणार तो फुलला की यामध्ये हा पसरला जातो. तर अगदी काटोकाट भरून पाणी कधीच घालायचं नाही. यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना जरा जास्तच टाकायचं आहे कारण आपण हा भात वेळून घेणार आहोत म्हणजेच गाळून घेणार आहोत, त्यामुळे या पाण्याला पुरेसे मीठ लागलं पाहिजे तरच आपला भात चवीला होतो. तर मीठ चवीनुसार घालायचं आहे. आता पाणी छान उकळू देत. पाणी थोडं गरम झालं की मग आपण त्यामध्ये तांदूळ घालणार आहोत.
पाणी छान गरम झालेलं आहे, पाण्याला उकळी आली आहे. जिरे आणि बाकीचे मसाले घातल्यामुळे पाण्याचा रंग बदलला आहे. आता यात भिजवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. तर तांदूळ घालताना पाणी गाळायचं आणि मग तो तांदूळ घालायचा आहे. आणि आता हा आपल्याला तांदूळ 80% शिजवून घ्यायचा आहे, कारण 20% तो थर लावल्यानंतर शिजतो. तर पूर्ण भात कधीच शिजवून घ्यायचा नाही. पुलाव किंवा बिर्याणी बनवताना 80% तांदूळ शिजवून घ्यायचा असतो. तांदूळ मी अर्धा तास भिजवून ठेवला होता. जर तुम्हाला भिजवायला टाईम नसेल तर तुम्ही अगदी 10-15 मिनटं तो भिजवून ठेवला तरीही चालेल. असंही आपण पाणी गरम करायला ठेवतो त्यावेळेस तांदूळ धुवून ठेवला तर पाणी तापेपर्यंत तांदूळ आपला छान भिजला जातो.
आता हे पहा, भात किती छान फुललेला आहे. तर सतत न ढवळल्यामुळे हा छान राहतो आणि असं बोटाने प्रेस केल्यानंतर तो सहज दाबला जातोय, पण थोडा कडक आहे, अगदी नरम करायचा नाहीये कारण आपण ज्यावेळेस थर लावणार त्यावेळेस देखील वाफेमुळे तो शिजला जातो. आणखी एक माझी खास ट्रिक आहे ती दाखवते तुम्हाला. तर ज्यावेळेस आपण भात वाळतो त्याच्यासोबत हे तेल आणि मसाले वगैरे फुकट जातात, तर मी काय करते, गॅसची आच थोडी मंद करायची आहे म्हणजे पाण्याला स्थिरता येते. आणि हा जो तवंग आहे तेलाचा आणि सोबत इतर मसाल्यांचा हा एखाद्याशा डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. तर हा मी तो तेच करते. तर आपल्याला पाणी घ्यायचं नाहीये, जे फक्त तेलाचा तवंग असा दिसतोय बाजूला, हे पहा, या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. तर मी काढून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. हे पहा, जो तेलाचा तवंग होता तो काढून घेतलेला आहे. जवळपास इतका तवंग आलेला आहे, त्यामुळे हा जो अर्क आहे किंवा तेल आहे ते फुकट जात नाही. जे एक चाळण घेतलेले आहे म्हणजे घोळणा घेतलेला आहे. आता यामध्ये हा जो राईस आहे तो गाळून घेणार आहे. राईस आपल्याला ओव्हर कुक करून घ्यायचा नाहीये, तर अशा स्टेजवर यातलं पाणी गाळून घेऊयात.
इथे मी कांदा फ्राय करून घेते. कांदा लांबट बारीक चिरायचा, सुट्टा करायचा आणि तो असा डीप फ्राय करायचा तेलामध्ये. तेलामध्ये छान कुरकुरीत रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे पहा, इथे मी कांदा फ्राय करून घेतलेला आहे.
आता आपण चिकनला मसाले म्हणजेच मॅरिनेट करून घेऊयात. मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, 2 मोठे चमचे लाल तिखट म्हणजेच मिरची पावडर घेतलेली आहे. इथे मी 1 चमचा कोल्हापुरी मसाला घेतलेला आहे म्हणजे कांदा लसूण चटणी, धने जिरे पावडर घेतलेले आहे 1-1 चमचा आणि गरम मसाला घेतलेला आहे. तर डिटेल रेसिपी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बघायला भेटेल, त्यामध्ये मसाल्याचं प्रमाण देखील देईन. आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे 3 मोठे चमचे. तर हे प्रमाण सगळं 1 किलोच्या चिकनसाठी आहे. 1 किलो तांदळासाठी 1 किलो चिकन लागतं बिर्याणीसाठी. फ्राय केलेला कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना. तर चिकन स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेलं. इथे दही आहे, फ्रेश दही. दही कधीही फेटून घालायचं. तर इथे मोठे 4 चमचे दही घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त आवडत असल्यास तुम्ही याच्यापेक्षा जास्त देखील घेऊ शकता. आणि दही घेताना खूपही आंबट घ्यायचं नाही आहे, तर मध्यम फ्रेश असं दही घ्यायचं आहे. दही घातल्यानंतर 1-2 चमचे तेल घालायचं आहे आणि आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून चिकनच्या पीसेसला छान मीठ मसाला लागला जाईल आणि बिर्याणी आपली टेस्टी होईल. हे सगळं अगदी मिक्स करून घेऊयात छान. चिकन मॅरिनेट करून तुम्ही 4 ते 5 तास ठेवू शकता, कमीत कमी 1 तास तरी ठेवू शकता. पण जर तुम्हाला इन्स्टंट बनवायचे असेल तर तुम्ही 10 ते 15 मिनिटं चिकन ठेवलं तरीही चालेल. तर इथे मी चिकन झाकून ठेवलेलं आहे. चिकन आपलं मुरतंय तोपर्यंत जी ग्रेव्ही आहे त्याची तयारी करूयात. 4 ते 5 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत लांबट असे. तर कांदे घेताना ओबडधोबड चिरून घ्यायचे आहेत. पॅनमध्ये 1-2 चमचे तेल घालून त्यात कांदे घातलेत आणि थोडं मीठ घातले. मीठ घातल्यामुळे कांद्याला पटकन पाणी सुटतं आणि कांदे लवकर भाजतात. ते हे पहा, फक्त हलकेसा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मी एक झाकण लावते. झाकण लावल्यामुळे कांदा पटकन शिजतो. हे पहा, कांदा नरम झालाय, शिजलाय. हलकेसा शिजला की त्यामध्ये एक मोठा टोमॅटो चिरून घालायचा आहे. कांद्याच्या प्रमाणात टोमॅटो नेहमी कमीच घ्यायचा, नाहीतर ग्रेव्ही आंबट होते. तर इथे मी 4 ते 5 मोठ्या कांद्यांसाठी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. हेही झाकून ठेवायचं आहे. आता कांदा टोमॅटो छान परतला गेलाय, सॉफ्ट झालाय. याची पेस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे प्युरी करून घ्यायची आहे. एकदम फाईन नाही तर मी थोडी जाडी भरडी म्हणजे दरदरीत अशी प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता बिर्याणीसाठीचं चिकन बनवून घेऊयात. ज्या पातेल्यामध्ये मी तांदूळ शिजवून घेतलेला त्याच पातेल्यामध्ये ग्रेव्ही बनवून घेते. या पद्धतीने केल्यामुळे भांडी जास्त खराब होत नाहीत, वेळेची बचत होते. तर ज्या तेलामध्ये कांदे फ्राय केलेले तेच तेल घेतलेलं आहे.
तर एक मोठे 4 चमचे म्हणजे 4 पळी तेल घेतलेलं आहे. जवळपास 150 ते 200 ml तेल आहे. बिर्याणीसाठी थोडं तेल जास्तच लागतं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील घेऊ शकता. तेल आपलं आधीच गरम होतं. आता या गरम तेलामध्ये जी प्युरी करून घेतलेली आहे ती घालायची आहे. हे पहा, तेल वरती लगेचच सुटायला सुरुवात झाली आहे. तर कांदा टोमॅटो आपण शिजवून घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे. तेलही गरम आहे, त्यामुळे याला अजिबात वेळ लागत नाही. थोडं तेल सुटेपर्यंत आपण याला परतवून घेणार आहोत. ग्रेव्हीला थोडं तेल सुटले. यामध्ये मी थोडी हळद टाकते, कारण मी चिकनला हळद लावायला विसरले होते, त्यामुळे मी या ग्रेव्हीमध्येच थोडीशी हळद टाकलेली आहे. एक 2-3 वेलची, एक बदाम फूल आणि अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. ग्रेव्हीमध्ये खडा मसाला टाकल्यामुळे फ्लेवर छान येतो म्हणून मी टाकलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल जास्त गरम मसाले आवडत तुम्ही नाही घातले तरीही चालतील. जे चिकन मॅरिनेट केलेलं आहे ते घालायचं आहे. इथे मी ग्रेव्ही तयार करेपर्यंत जितका वेळ होता तितकाच वेळ चिकन मॅरिनेट केलेला आहे. तुम्हाला शक्य असेल तुम्ही जास्त वेळ मॅरिनेट केलं तरीही चालेल. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ मसाले आपण आधीच घातले, त्यामुळे वरतून एक्स्ट्राचं काही घालण्याची गरज नाही आहे. मी इथे कोणताच विकतचा मसाला वापरलेला नाही आहे, म्हणजे बिर्याणी मसाला वगैरे एक्स्ट्राचा. तर अगदी सोप्या पद्धतीने ही बिर्याणी होते आणि अगदी सहज सगळ्यांच्या लक्षात देखील येते. तर हे झाकून ठेवायचं आहे आणि एक 4 ते 5 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. हे पहा, एक 4 ते 5 मिनटं झालेली आहेत आणि आपलं चिकन छान वाफवलं गेलेलं आहे. चिकन देखील घेताना 100% शिजवून घ्यायचं नाही आहे. तर जवळपास शिजायला थोडंसं कमी असं आहे, कारण आपण थर लावणार आहोत, त्यामध्ये ते जास्तीचं शिजलं जातं. तर मी एक थर लावण्यासाठी थोडं चिकन एका भांड्यामध्ये काढून घेते, थोडी ग्रेव्ही आणि चिकन, आणि एक थर असा चिकनचा खालीच ठेवलेला आहे त्याच टोपामध्ये. तर अर्धा किलो चिकन आणि ग्रेव्ही भांड्यामध्ये सेपरेट काढून घेते आणि अर्धा किलो चिकन आणि ग्रेव्ही त्या टोपामध्ये म्हणजेच पातेल्यामध्ये तशीच आहे. तर हे पहा, चिकन काढून घेतलेलं आहे. बिर्याणी बनवताना आधी सगळी तयारी करून घ्यायची, म्हणजे घाईघाई होत नाही. तर हे पहा, 2 वाट्यांमध्ये थोडं थोडं दूध घेऊन एकामध्ये मी केशरी रंग म्हणजे ऑरेंज फूड कलर घातलेला आहे, एकामध्ये ग्रीन फूड कलर घातलेला आहे आणि जो आपण तेलाचा थर आणि मसाल्यांचा थर काढलेला तांदूळ शिजवताना तो देखील घ्यायचा आहे. हा कांदा फ्राय करून घेतलेला आहे, मस्त कुरकुरीत होतो कांदा. पुदिना आणि कोथिंबीर हे देखील चिरून घेतलेलं आहे आणि जे आपण एक्स्ट्राचं चिकन काढलेलं तेही आहे. रंग बघू शकता, रंग सुंदर आलाय.
राईस छान मोकळा मोकळा झालेला आहे, अजिबात कण त्याचे तुटलेले नाही आहेत. तर बऱ्याच वेळेस भात जास्तीचे शिजला जातो, अशा वेळेस काय करायचा हा मोठा प्रश्न असतो. भात गाळल्यानंतर त्याच्यावर लगेचच बर्फाचं थंड पाणी ओतायचं, म्हणजेच भात शिजण्याची प्रक्रिया थांबते आणि भात आपला मोकळा सडसडीत होतो. तर आता आपण लेअर लावून घेऊयात, म्हणजे थर लावून घेऊयात. या टोपामध्ये एक चिकनचा लेअर आपण आधीच ठेवला होता. चिकनवर एक थर भाताचा लावायचा आहे, म्हणजे राईसचा एक लेअर लावून घ्यायचा आहे. इथे आपण लेअरवाली बिर्याणी बनवतोय, तर चिकनचं निम्म प्रमाण आपण घेतलेलं आहे, तसंच भाताचं देखील निम्म प्रमाण घ्यायचं आहे. तर तयार जो भात आहे त्याचा अर्धा प्रमाण एका लेअरमध्ये लावायचा आहे. हे पहा, दाखवते त्या पद्धतीने एक मोठी डिश घ्यायची आणि त्याने राईस असा पसरून घ्यायचा आहे. चमच्याने किंवा पळीने करण्यापेक्षा एका मोठ्या प्लेटने ज्यावेळेस भात पसरता तो पटकन होतो आणि शीत देखील भाताची तुटत नाहीत. यावर जो फूड कलर आहे तो असा पसरून घेतलेला आहे, थोडा ग्रीन कलर, थोडा ऑरेंज कलर. फूड कलर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही घेऊ शकता, तुम्हाला नसतील वापरायचे तुम्ही नाही घेतले तरीही चालतील. फूड कलरमुळे बिर्याणी दिसायला खूप छान दिसते. जो फ्राय करून घेतलेला कांदा आहे तो असा पसरून घ्यायचा आहे. पुदिन्याची थोडी पानं आणि कोथिंबीर, आणि जे आपण तेल घेतलेलं म्हणजे तेलाचा थर जो आणि मसाल्यांचा थर होता ते इथे घेतलेला आहे, ते देखील थोडं याच्यावर पसरवायचं आहे. यामध्ये मसाल्यांचा पूर्ण अर्क उतरलेला आहे, त्यामुळे बिर्याणीला खूप छान फ्लेवर येतो. आता दाखवलेली प्रोसेस रिपीट करायची आहे. आता जो दुसरा लेअर आहे चिकनचा तो यावर छान असा पसरवून घ्यायचा आहे. तर ही बिर्याणी बनवायला खूप सोपी आहे, अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवून होते. दाखवते त्या पद्धतीने सगळ्या बाजूने एकसारखे चिकनचे पीस आणि ग्रेव्ही पसरायचे आहे. म्हणजे बिर्याणी घेताना ग्रेव्ही, पीस आणि राईस असं व्यवस्थित येतं. एकाच ठिकाणी तांदूळ आणि एकाच ठिकाणी आपण चिकन घातलं तर ते वाढताना मग व्यवस्थित वाढता येत नाही. मगाशी दाखवलेला त्या पद्धतीने पुन्हा एक असा लेअर पसरून घ्यायचा आहे. चिकन टाकल्यानंतर त्यामध्ये कांदा, पुदिना, कोथिंबीर हे थोडं भुरभुरायचं आहे. त्याच्यावर राईस असा पसरून घ्यायचा आहे. तर हे पहा, मस्त मोकळा सुटसुटीत तांदूळ दिसतोय. पुन्हा याच्यावर फूड कलर घालायचा आणि कोथिंबीर, पुदिना आणि कांदा. तर खाण्याआधीच इतका सुंदर राईस दिसतोय. एकदा करून बघा, खूप छान होतो. आधी सगळी तयारी करून घेतली की बिर्याणी बनवायला अजिबात वेळ लागत नाही. लेअर लावून झाल्यानंतर तुम्ही यावर थोडं तूप सोडू शकता. माझ्याकडे तो तूप नव्हतं त्यामुळे मी ते घातलेलं नाही आहे. तुपामुळे देखील याला छान फ्लेवर येतो.
लेअर लावून झालेले आहेत. याच्यावर असं एक खोलगट ताट ठेवायचं जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. तुम्ही हवं तर कणिक मळून त्याचा दम देऊ शकता, पण अगदी मी इथे सोप्या पद्धतीने दाखवते तुम्हाला. याच्यावर जड असा एखादा बत्ता किंवा दगड ठेवला तरीही चालेल, म्हणजे वाफ आतल्या आत राहते आणि बिर्याणीला छान दम भेटतो. आता ही बिर्याणी आपण एकदम मंद आचेवर एक 5 ते 7 मिनिट ठेवणार आहोत. हे पहा, 5 ते 7 मिनिट झालेले आहेत आणि आपली बिर्याणी मस्त तयार झालेली आहे. काढून दाखवते तुम्हाला. मस्त गरमागरम रंग किती सुंदर दिसतोय ते बघा, छान वाफ आली आहे. तर अगदी मस्त मोकळी मोकळी लेअरवाली चिकन दम बिर्याणी तयार झालेली आहे. मला आशा आहे रेसिपी तुम्हाला आवडली असेल, समजली असेल. एकदा या पद्धतीने बिर्याणी नक्की ट्राय करून बघा. चवीला तर भारी लागतेच, शिवाय बनवायलाही तितकीच सोपी आहे. एकदा बनवल्यानंतर तुम्ही बाहेरून विकत आणणारच नाही, घरच्या घरीच बनवाल. तर 1 किलो चिकन बिर्याणीचं सविस्तर प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. चिकनचे पीस देखील छान सॉफ्ट आहेत, छान शिजलेत. राईस देखील आपला परफेक्ट शिजलेला आहे. 1 किलो चिकन बिर्याणीमध्ये 10 लोकं आरामात खाऊ शकतात, कारण बऱ्याच लोकांना किती लोकांसाठी किती बिर्याणी हे प्रमाण माहीत नसतं. तर अगदी सगळ्या टिप्ससह सविस्तर कृती तुम्हाला सांगितलेली आहे. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच घंटी वाजवायला विसरू नका. बिर्याणी कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ बघितलात त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. Thank you.